नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा पावसाचे आगमन वेळेपेक्षा लवकर होणार असल्याचे हवामान विभागाचे सांगणे आहे. यामुळे शेती मशागतीच्या कामांना जामनेर तालुक्यात वेग आल्याचे दिसून येत आहे. जामनेर तालुक्यातील काही भागात हंगामापूर्वी कापसाची लागवड करण्यासाठी ठिबक नळ्या टाकण्याचे काम सुरू झाल्याचे दिसून येत आहे. खरीपची पेरणी करण्यापूर्वी शेतीची मशागत काही ठिकाणी केली जात आहे. त्या अंतर्गत शेतात सध्या खे शेणखत टाकणे, कुंपण करणे, काडी कचरा वेचणे, नांगरटी आदी शेतीची कामं सुरू झाल्याचे दिसून येत आहे. सध्या अवकाळीचा मौसम असल्यानं उन्हाचा तडाखा थोडा कमी झाल्याने हा शेतकऱ्यांना दिलासा आहे. शेतमजूर काम करताना दिसत आहे. गेल्या दोन वर्षापासून कापसाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. जेव्हा शेतकऱ्याच्या घरात कापूस असतो तेव्हा त्याच्या शेतीला कापसाला भाव मिळत नाही. त्याच्या घरातला कापूस संपला की मग व्यापाऱ्यांकडील भाव कापसाला भाव मिळतो असे नित्याचेच झाले आहे. त्यामुळे यंदा कापसाची पेरणी तीन ते पाच टक्क्यांनी घटणार असा अंदाज कृषी विभागाने वर्तविला आहे. मग त्याऐवजी काय लावले जाईल, तर माझ्या मते मका या शे लागवडीकडे शेतकऱ्यांचा मोठा कल दिसून येत आहे. गेल्या आठवड्यात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी कब कंबर कसली. मशागतीची कामे सुरू असून अंतिम टप्प्यात आली आहेत. बियाणे खरेदीसाठी अजून गर्दी झाली नसली तरी बियाणे कोणते घ्यावे, शेतीला कोणते परवडेल, कोणत्या बियाणांना चांगली मागणी आहे याची चाचपणी शेतकरी करू लागला आहे. कृषी विभागाकडून तालुक्यासाठी खते व बी बियाण्यांचे योग्य नियोजन करण्यात आले आहे. मुबलक प्रमाणात बी बियाणे उपलब्ध राहतील, कमतरता भासणार नाही. शेतकऱ्यांनी पेरणीच्या काळातच पेरणी करावी. जमिनीमध्ये पुरेसा ओलावा झाल्यानंतरच कापसाची लागवड करावी. कोणतेही बियाणे खरेदी करताना दुकानदाराकडून पक्के बिल घ्यावे असा सल्ला कृषी.